मीडियातील पत्रकार बंधूंचे सुद्धा धारासूरकरांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
हर हर महादेवाचा जयघोष. प्रयागराज येथील कुंभमेळ्याचा शेवटचा पर्वकाळ अशा तिथीत श्री क्षेत्र धारासूर येथे महाशिवरात्री दिनी महंतांसह हजारो भाविकांनी गोदावरी पात्रामध्ये पवित्र स्नानाचा अनुभव घेतला. श्री गुप्तेश्वर मंदिर संस्थान आणि गावकऱ्यांच्या वतीनं महाशिवरात्री निमित्त बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी पहाटे महाकुंभ अमृत स्नान सोहळ्यामध्ये सुरुवात झाली. ग्रामस्थांच्या वतीनं बुधवारी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यात संत महंतांचा सहभाग होता. या शोभायात्रेचे ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करत ग्रामस्थांनी स्वागत केलं. गोदावरी घाटावर अमृत स्नानाकरता भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळली होती. यावेळी एक हजार आठ आचार्य मनीषानंद पुरी महाराज, हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर हे रथात बसून अमृत स्नानासाठी हजर झाले होते. हा सर्व प्रकार पाहून नागरिकांनी प्रयाग कुंभमेळ्याचा अनुभव घेतला.